Punit Balan group प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक bank of Maharashtra, Katraj dairy, Mahalakshmi developers, Mandke hearing services. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहू गाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
गाथा मंदिर हे मुख्य मंदिरापासून उत्तरेला एक किलोमीटर अंतरावर आहे. संत तुकोबांनी लिहिलेल्या अभंगांच्या वह्या धर्ममार्तंडांनी नदीमध्ये बुडवायला सांगितल्या. वह्या वर येऊ नयेत म्हणून त्या पाण्यात बुडवताना त्याला दगड बांधण्यात आले. तेरा दिवसानंतर या वह्या दगडासहित वर तरंगू लागल्या. या कथेच्या अनुषंगाने तुकोबांचे अभंग दगडावर कोरावेत अशा संकल्पाने गाथा मंदिराची निर्मिती करण्यात आली. हे मंदिर इंद्रायणी नदीवरील डोहा शेजारील शिळा
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
मंदिराजवळ आहे. अत्यंत भव्य असं हे मंदिर दुरूनही नजरेत भरतं. प्रेक्षणीय आणि दर्शनीय असलेलं हे मंदिर थोड्याच कालावधीत भाविकांचं आणि विशेष करून पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र झालंय. मंदिराची रचना सभामंडप आणि त्यापुढे गाभारा अशी आहे. गाभाऱ्याच्या मध्यभागी तुकोबांची भव्य बैठी मूर्ती आहे. कडेच्या दुमजली दालनांमध्ये संगमरवरावर तुकोबांचे अभंग कोरून भिंतींवर लावण्यात आले आहेत. वरच्या मजल्यावरील सज्जात विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आहेत. भक्त प्रल्हाद आणि नरसिंह, भक्त अंगद आणि श्रीराम, भक्त उद्धव आणि श्रीकृष्ण, संत नामदेव आणि श्री विठ्ठल यांच्या प्रतिमा लावण्यात आल्या आहेत. मंदिराच्या आवारातच भक्तनिवास आहे. तुकाराम बीज उत्सवानिमित्त सात दिवस गाथा पारायण, कीर्तन, भजन आदी कार्यक्रम येथे साजरे केले जातात. संताजी जगनाडे हे संत तुकाराम महाराज यांचे सांगाती, टाळकरी आणि लेखक होते.
तुकोबांना जे अभंग स्फुरत असत त्यापैकी काही अभंग खुद्द तुकोबांनी लिहिले असून काही अभंग संताजी जगनाडे आणि इतर सहकाऱ्यांनी लिहिले आहेत. संताजी जगनाडे सदुंबरे या गावी राहत असत. सदुंबरे हे गाव देहूपासून सहा सात किलोमीटर अंतरावर मावळ तालुक्यात आहे. पुणे मुंबई महामार्गावरून काही अंतरावर हे गाव आहे. या गावात संताजी जगनाडे यांचं समाधी मंदिर आहे. दगडी गाभारा आणि त्यापुढे छोटासा सभा मंडप असं मंदिराचं स्वरूप आहे. तुकाराम बीज निमित्त सात दिवस येथे हरिनाम सप्ताह असतो. मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी हा संताजी जगनाडे यांचा समाधी दिवस आहे. यानिमित्त हरिनाम सप्ताह होतो. दरवर्षी आषाढी वारीसाठी संताजी जगनाडे महाराज यांची पालखी सदुंबरे येथून श्री क्षेत्र पंढरपूरला जाते.